नमस्कार. मुंबईच्या विक्रोळी कन्नमवार नगर येथे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन भारतीय जनता पार्टी विक्रोळी पूर्व विधानसभा अध्यक्ष केतकी अरविंद सांगळे यांनी केले.
सर्वप्रथम नमस्कार. आमच्या देवाभाऊंना आजच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही. विक्रोळी विधानसभा पूर्व येथे आज रक्तदान शिबिराचं आयोजन झालेलं आहे. आम्हाला आनंद वाटतो की आमचा नेता असा आहे जो म्हणतो बॅनर लावू नको किंवा कुठले नवीन नवीन वायफळ खर्च करू नका, असे आमचे सांगणारे देवाभाऊ सामाजिक कार्य करा म्हणून आमची प्रदेशची जी टीम आहे, महाराष्ट्र प्रदेशची टीम, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये जिथे जिथे आपली मंडळं आहेत त्या मंडळामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करायला सांगितलं आहे. आणि आनंद आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे रक्तदान शिबिर राबवलं जात आहे. आज विक्रोळी कन्नमवार नगर येथे देखील हे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. न काही खर्च करता सामाजिक कार्य कसं करावं आणि आपल्या माणसांना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कसं सहकार्य करावं हे आमचे देवाभाऊ नेहमीच सांगतात. याबद्दल आम्हाला खूप त्यांच्याकडनं प्रेरणा मिळते आणि आनंद आहे की असा लोकनेता हा आम्हाला भारतीय जनता पार्टीला लाभलेला आहे. पुन्हा एकदा माझ्या पूर्ण टीम कडून आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांकडनं, विक्रोळी विधानसभा पूर्व या पूर्ण भाजप टीम कडून मी पुन्हा एकदा देवाभाऊंना खूप खूप शुभेच्छा देते. देवाभाऊ, तुम्ही आमच्या बरोबर सदैव राहा आणि आमची महिला शक्ती आणि पूर्ण भाजपा नेहमीच तुमच्या बरोबर असेल.